नमस्कार कृषी मित्रांनो, मी कृषिदूत कल्याणसिंग पाटील आज आपल्याबरोबर कृषिदूत बायो हर्बल प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून ऊस पिकाविषयी माहिती देण्यासाठी उपस्थित आहे. बंधूंनो, आपल्याला नेहमीच समस्या भेडसावत असते की आपण ऊसाचे लागण एकतर रोपाने करतो किंवा मग टिपऱ्याने करतो. तर या लागण करत असताना रोपाने लागण जर करतोय तर आपण नेमके किती रोपं लावायची, किती अंतरावर लावायची याविषयी थोडक्यात माहिती मी आज आपणासमोर देणार आहे. तर बघूया, आज सर्वात प्रथम समजा आपण दोन रोपातील अंतर 1.5 फूट घेतलं आणि दोन सरीतील अंतर जर 4 फूट घेतलं तर साधारणतः आपल्याला 7407 रोपांची आवश्यकता आहे. तसंच आपण 4.5 फुटावर लागवड करायची म्हटली तर 6500 रोपं लागतील. 5 फुटावर लागवड करायची असेल तर 6000 रोपं, जवळजवळ 5925 म्हणजे 6000 रोपं लागतील. अशा पद्धतीने 2 फुटावर लागवड करायची असेल, दोन रोपांमधलं अंतर आपण 2 फूट जर ठेवलं आणि त्यांची लागवड करायची 4 फुटावर तर 5500 रोपं सरासरी आपल्याला लागू शकतात. 4.5 फुटावर असेल तर 4938 म्हणजेच 5000 रोपं आपल्याला लागतील. आणि साधारणतः 5 फुटावर लागवड करायची असेल तर 4444 रोपं लागतील. मित्रांनो, म्हणजेच काय की दोन रोपांमधील अंतर कमी केलं तर त्या ठिकाणी रोपांची संख्या आपल्याला जास्त लागणार आहे आणि दोन रोपांमधील अंतर वाढवलं तर त्या ठिकाणी रोपांची संख्या आपल्याला कमी लागणार आहे. तसंच आपण जोडवळ पद्धतीमध्ये सुद्धा याचा विचार करणार आहोत तो पुढच्या याच्यात. यानंतर आपल्याला बघायचं आहे की टिपऱ्यांची लागवड जर केलेली असेल तर टिपऱ्यांची लागवड करत असताना 1 फूट जर मी दोन टिपऱ्यांमध्ये अंतर ठेवलं, एक डोळ्याचं टिपरं घेऊन, तर मला साधारणतः 4 फूट सरीमध्ये 11,100 टिपरे लागतील. 4.5 फूट सरीमध्ये 9776 रोपं लागतील आणि 5 फूट सरीमध्ये 8888 रोपं लागतील, टिपऱ्या लागतील. मित्रांनो, त्याचबरोबर जोडवळ पद्धतीमध्ये जर याचा एकत्रित विचार केला तर 1 फूट 2 अंतर ठेवून आपण जोडवळ पद्धतीमध्ये 2.5 फुटावरची जर जोडवळ पद्धत घेतली तर 11,851 डोळे लागतील, 1.5 फुटावर 7901 रोपं लागतील आणि 2 फुटावर 5926 रोपं लागतील. म्हणजेच काय की जोडवळ पद्धतीमध्ये आपल्याला कमी रोपं लागणार आहेत आणि जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी जोडवळ पद्धत आज विद्यापीठसुद्धा शिफारस करत आहे. मित्रांनो, मला यावरून एवढंच सांगायचं आहे, निर्णय आपण घ्यायचा आहे. आपल्याला ऊस जे कारखान्याला अंतिम तोडून जाणार आहेत 45,000 ते 50,000, तर त्याचंच नियोजन करण्यासाठी त्याचे फुटवे किंवा इतर सगळ्या गोष्टींचं नियोजन करून आपल्याला ठरवायचं आहे की आपण कोणत्या पद्धतीने लागवड करायची. धन्यवाद.